नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान सर्वांगीण विकास करण्यासाठी कार्यकर्त्यांची होणारी कुचंबना टाळण्यासाठी मी हा निर्णय घेतला. उंटावरून शेळ्या हाकणारा मी मुख्यमंत्री नाही, हे सर्वसामान्यांचे सरकार आहे. राज्यात इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिले जाईल, हा आपला शब्द असल्याचे सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देणारच असा पुनरुच्चार केला आहे. एवढंच नाही तर समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणाऱ्या राजकीय मंडळींपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे. दरम्यान आखाडा बाळापूर येथे शिवसंकल्प अभियान व कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री अब्दुल सत्तार, खासदार हेमंत पाटील, आमदार संतोष बांगर, आमदार बालाजी कल्याणकर आदी उपस्थित होते. दरम्यान आपण एकदा शब्द दिल्यानंतर तो पाळत असतो. मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला जाईल. इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी दिले आहे. राज्यात शिवसेना वाचविण्यासाठी तसेच कार्यकर्त्यांचे खच्चीकरण थांबविण्यासाठी वेगळे पाऊल उचलले. आमच्यासोबत आमदार, खासदार हे देखील आले. स्वार्थासाठी वेगळी भूमिका घेतली असती तर तुम्ही सर्व या ठिकाणी जमला असता काय, असा सवाल त्यांनी केला. खरी शिवसेना तुमची आमची असल्याचे स्पष्ट करून त्यांनी राज्याचा सर्वांगीण विकास हीच आमची भूमिका असल्याचे सांगितले. त्याचबरोबर माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणून घरात बसणारा, उंटावरून शेळ्या हाकणारा मी मुख्यमंत्री नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा मुख्यमंत्री झाल्यावर तुमचा पोटशूळ का उठतो आहे, असा हल्लाही त्यांनी केला आहे. हेलिकॉप्टरमधून फोटोग्राफी करण्यापेक्षा हेलिकॉप्टरमधून शेतात जाणे केव्हाही चांगले, असा टोलाही त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. मी जमिनीवरील कार्यकर्ता असून सदैव कार्यकर्ता म्हणूनच काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.